आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर कुरडे सर, त्याचबरोबर Dhyeya Prakashanचे शेंडगे सर, त्यांची सर्व टीम, प्रियदर्शनी ग्रुपचे खोमणे सर, व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि समोर बसलेले विद्यार्थी, पालक आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक. खरं तर अध्यक्ष केल्यानंतर मला पहिलं धाक पडतो का आपला नंबर भाषणाला कधी लागेल, पण आज लवकर लागला आणि कार्यक्रमाचं नेटकं स्वरूप आवडलं मला. म्हणजे नाही तर काही होतं का, मुख्य कार्यक्रम बाजूला राहतो बक्षीस वितरणाचा आणि भाषणच एवढे चालतात का लोक कंटाळून जातात आणि मग बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घाईघाईने उरकवला जातो, पण मेन कार्यक्रम जो आहे त्यावर जर मस्त वेळ देणार आहे ते. खरं तर ध्येय प्रकाशनाच्या नावामध्येच एक जो शब्द आहे ध्येय, मला आता त्यांच्या भाषणातून कळलं का त्यांनी हे नाव काय दिलं. त्यांचे काही चांगले ध्येय आहेत. एक म्हणजे UPSC MPSCच्या परीक्षेला जास्तीत जास्त विद्यार्थी यावं हा त्यांचा ध्येय आहे आणि त्यासाठी तयारी म्हणून हे प्राथमिक स्तरापासूनच त्यांना मुलांना माहिती व्हावी स्पर्धा परीक्षेची. डॉक्टर कुरडे सरांनी सांगितलं का आमच्या काळामध्ये MPSC UPSCची माहिती आम्हाला थेट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मिळाली आणि त्या परीक्षा आपल्यासाठी असतात नसतात असंच वाटत होतं आम्हाला. नंतर कळलं काय आपण सुद्धा दिलं तर चालतं. आता हे एक मुलीने इथं प्रतिक्रिया व्यक्त केली, तिला MPSC म्हणजे मला वाटतं तिसरी चौथी पाचवीला असेल, तिला सुद्धा MPSC माहीत झाली, UPSC माहीत झाली. हे सगळं कशामुळे शक्य झालं का आताची जी पिढी आहे ही खूप हुशार आहे, बुद्धिमान आहे, आपल्यापेक्षा 4 पट पुढं बुद्धी आहे त्यांच्या. आणि तुम्ही मोबाईल एखादं उदाहरण घेऊ पहा, मोबाईल त्यांच्या हातामध्ये द्या लहान मुलाच्या, त्यांना काही सांगू नका. आपल्याला जे फंक्शन माहीत नसतात ते सगळे फंक्शन त्या मुलांना माहीत होतात, म्हणजेच आपल्यापेक्षा त्यांच्यामध्ये काहीतरी जास्त आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. खरं तर जे मुलांना आज बक्षीस देणार आहे त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ती संधी मुलांना उपलब्ध करून दिली. मुलांना ती संधी उपलब्ध करून देणे फार महत्त्वाचं असतं. वातावरण त्याशिवाय निर्माण होत नाही. घरामध्ये सुद्धा आईवडिलांनी जर सपोर्ट केला, शिक्षकांनी सपोर्ट केला तर मुलं चांगली चांगली ध्येय पार करू शकतात. वर्गामध्ये वाचलेलं हे साधारणपणे आपल्या लक्षात राहतं का, तर मानसशास्त्र असं सांगतं का वाचलेलं 24 तासाच्या आत 74% विसरून जातं.
मग जर असं विस्मरण झालं तर त्याला पर्याय काय? मग त्याला पर्याय आहे, जो विस्मरणाचा आलेख असतो तो जर खाली येऊ द्यायचा नसेल तर त्या भागाचं परत एकदा 24 तासाच्या आत वाचन झालं पाहिजे. मग त्यासाठी गृहपाठ ही संकल्पना आली. याचा अर्थ काय, काय वर्गामध्ये जे शिकवलं ते मुलांच्या कायम स्मरणात राहावं यासाठी मुलांनी 24 तासाच्या आत त्याकडे पाहावं, थोडंफार त्याच्याकडे लक्ष द्यावं, वाचावं, म्हणजे मुलांच्या ते लक्षात राहील. 24 तासाच्या आत एकदा वाचल्यानंतर मग कायमस्वरूपाच्या स्मरणात राहील का? नाही, परत सुद्धा हळूहळू त्याचं विस्मरण होतं. 7 ते 8 दिवसाने, 10 दिवसाने पुन्हा एकदा उजळणी जर केली आणि असं सातत्य जर ठेवलं तर मात्र लक्षात राहण्याचं प्रमाण वाढतं. आपल्याकडे डॉक्टर साहेबांनी सांगितलं का आहाराचं, तर पौष्टिक आहार घेणं हे मुलांसाठी खूप चांगलं असतं. मी एक उदाहरण सांगेल. मी औरंगाबादवरून नांदेडला एका ट्रेनने प्रवास करत होतो. त्या गाडीचं नावही सांगतो, सचखंड एक्सप्रेस होती. बाकीच्या रेल्वेने प्रवास केल्यानंतरचा अनुभव वेगळा आणि या गाडीत प्रवास केल्याचा अनुभव मला वेगळा आला. ती गाडी अमृतसरवरून आली होती आणि नांदेडला चालली होती रेल्वे. त्या रेल्वेत मी औरंगाबादहून बसलो. रेल्वेत पाहिलं तर सगळीकडे खाण्यापिण्याचे पदार्थ भरपूर होते, सरदारजी लोक बहुतेक बरेचसे होते आणि रेल्वे अशी गच्च भरलेली होती. म्हणजे सगळे इकडं तिकडं खरकटं असं पडलेलं होतं, जसं काय किचनमध्ये आपण बसलोय. तर इतकं त्यांची रेलचेल आणि खाण्याचं हे असतं. मला असं म्हणायचं नाही का आपण बी नुसतं खाऊन झोपा काढा असं नाही, पण पौष्टिक आहार देणं गरजेचं आहे. आणि तो पौष्टिक आहार जर दिला व्यवस्थित तर मुलांची स्मरणशक्ती चांगली राहते. नुसतं पौष्टिक आहार फक्त उपयोगाचा नाही, त्याला अनुषंगिक म्हणजे वारंवार उजळणी करणं. नंतर अभ्यास करताना हा लक्षात राहील असा, लक्षात कसा राहतो, जर अर्थपूर्ण शब्द दिला एखादा मुलाला पाठ करायला आणि अर्थहीन शब्द पाठ करायला दिला तर अर्थपूर्ण शब्द लवकर लक्षात राहतो, अर्थहीन शब्द लवकर लक्षात राहत नाही. याचा अर्थ काय, का अभ्यास करताना हा समजला पाहिजे. जर अभ्यास करताना जर समजला, समजून उमजून अभ्यास केला तर लक्षात राहण्याचं प्रमाण वाढतं. जर समजलंच नाही तर पाठ करावं लागतं आणि पाठांतरावर जर वेगळा प्रश्न विचारला, उपयोजनात्मक प्रश्न म्हणतो आपण त्याला, ॲप्लिकेशन माइंडेड प्रश्न विचारला तर मुलांना लिहिता येत नाही. म्हणून पाठांतर न करता समजून म्हणजे समजलं पाहिजे अशा स्वरूपाचा अभ्यास करणं मुलांनी गरजेचं आहे. तुम्ही पाहता का मुलांचा जे मेंदूचा विकास असतो हा 5वी 6वीपर्यंत 10 वर्षापर्यंत भरपूर होत असतो. आणि लहान मुलाचा जर विचार केला तर त्यांना 2-2 3-3 भाषा जर लवकर शिकवल्या तर ते लवकर लक्षात राहतात. काही तुम्हाला असे अनुभव आले असतील की शेजारी समजा आपण मराठी बोलतो घरामध्ये, शेजारचं कुटुंब आहे एक परप्रांतीय आहे आणि ते हिंदी बोलत आहे.
तर मुलं त्यांच्याकडे जाऊन त्यांना हिंदी शिकू नका तुम्ही, ते मुलं तिकडे जाऊन हळूहळू हिंदी शिकतात आणि मराठी शिकतात. तसंच इंग्रजी, आता आपल्याला जरी मराठीचा अभिमान बाळगायचा असेल, मराठीचं मी म्हणत नाही का मराठी तुम्ही लिहू नका, वाचू नका, मराठीचं वाचलंच पाहिजे, पण मराठीचा अभिमान बाळगत असताना इंग्रजीचं सुद्धा ज्ञान घेणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो का मराठी माध्यमापेक्षा इंग्रजी माध्यमाच्या शाळेकडे जाण्याचा जो पालकांचा कल आहे हा साधारणपणे 6 ते 7% विद्यार्थी दरवर्षी तिकडे हळूहळू इंग्लिश मीडियमकडे जात आहेत. त्याचं कारण काय का पालकांना वाटतं का आपल्याला इंग्रजीमुळे जी अडचण आली ती भविष्यात मुलांना येऊ नये, म्हणून मराठी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत किंवा जे मुलं मराठी माध्यमात शिकतात त्यांनी मराठी तर शिकावंच, त्याचं ज्ञान घ्यावं, परंतु त्याचबरोबर हिंदी आणि इंग्रजी भाषेचं सुद्धा ज्ञान तेवढंच आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर काहीतरी छंद सुद्धा जोपासला पाहिजे. आणि व्यसनापासून म्हणजे मी काही म्हणत नाही लहान मुलाला काही व्यसन नसतातच, परंतु कोणते व्यसन, मोबाईलचं व्यसन असेल किंवा वाचन व्यसन, असे व्यसनापासून दूर राहावं. मोबाईल सुद्धा एक व्यसनाचंच झालंय. तुम्ही पाहिलं असेल, मी सुद्धा बसताना तुम्ही दर 5-10 मिनिटं झालं का आठवण येते मोबाईलचे, काही मेसेज आला का काय, मग एवढी सवय लागलेली आहे मोठ्या माणसांना सुद्धा. आम्ही तरी तुम्हाला कोणत्या तोंडाने सांगावं लहान मुलांना, परंतु लहान मुलांना ते मोबाईलपासून कसे दूर राहतील हे फार गरजेचं आहे. आणि जर प्रगती करायची असेल तर मोबाईलपासून जे मुलं दूर राहतात तेच जास्त प्रगती करतील भविष्यात. UPSC आणि MPSCचे अभ्यास करणारे जे मुलं असतात ते मुलं आता सांगतात, मेसेज टाकून देतात, आता मी MPSCचा अभ्यास करायला सुरुवात करणार आहे, व्हॉट्सॲपवरून मी आउट होत आहे, 6 महिने मोबाईल वापरणार नाही. म्हणजे इतकं ते गरजेपुरतं मोबाईल वापरतात, मोबाईलपासून एकदम अलिप्त राहतात. आता काय झालं का घरामध्ये लहान मूल जन्माला आलं ते 2-3 महिन्याचं झालं का ते रडायला लागलं का पालक काय म्हणतात, जाऊ द्यायला रडायच्या शांत बसायसाठी एकच उपाय, मोबाईल हातात देऊन टाकायचा, ताण राहत नाही. पण त्याचा परिणाम काय होतो का त्याला सवय लागते आणि ती एकदा सवय लागली तर मोडता येणार नाही. म्हणून हे जे गॅजेट्स आहेत त्या गॅजेटपासून मुलांना हळूहळू दूर करण्याचा प्रयत्न करावा, त्याचं व्यसन लागणार नाही याची काळजी घ्या. जर त्यांना सवयच लावायची असेल तर वाचनाची लावा, अभ्यासाची लावा, त्यांना निर्व्यसनी कसे राहतील याची सवय लावा, खेळण्याच्या वेगवेगळ्या स्पर्धा खेळण्याची सवय लावा आणि अशा चांगल्या चांगल्या सवयी मुलांना लावा, चांगला नागरिक होण्याचा सवय लावा आणि भारताचे ते चांगले नागरिक होतील यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. मी पुन्हा एकदा या बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी हा पुरस्कार घडवून आणला त्या सर्व टीमचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.